पुणे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडने दिंडोरी येथील स्वामी समर्थ केंद्रात आश्रय घेतला होता. त्या संदर्भात स्वामी समर्थ गुरुपीठाचे अण्णासाहेब मोरे यांच्यावर भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई यांनी अनेक गंभीर आरोप केले होते. त्यानंतर आपण आता नाशिक पोलीस आयुक्त आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेणार असून अण्णा मोरे विरोधात 3 महिलांनी लैंगिक शोषणाच्या तक्रारी केल्या आहेत, असा धक्कादायक खुलासा तृप्ती देसाई यांनी केला आहे. सोनवणे या महिलेने पत्रकार परिषद घेऊन दबावामुळे मी अण्णा मोरे यांच्यावर आरोप केले होते असे सांगितले. त्यामुळे त्या महिलेवर नेमका कोणाचा दबाव होता याचा शोध घेतला पाहिजे, असे देखील देसाई म्हणाल्या. महिलांना समोर आणून अण्णा मोरे स्वतःचे पाप झाकण्याचे काम करत आहे, असा आरोप देखील तृप्ती देसाई यांनी अण्णा मोरे विरुद्ध केला आहे.
दिंडोरी आश्रमाचे मठाधिपती अण्णा मोरे यांच्या विरोधात लैंगिक शोषणासंदर्भामध्ये 3 महिलांच्या तक्रारी आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. या संदर्भात सविस्तर पत्रकार परिषदे मी घेणार आहे, पोलिसांकडे तक्रारी सुद्धा दाखल करणार आहे. आणखी काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त होत आहेत, त्यामुळं लवकरच मी नाशिकला सुद्धा जाणार आहे. परंतु दरम्यानच्या काळामध्ये सोनवणे नामक एका महिलेने नाशिकमध्ये येऊन असं सांगितलेलं आहे की आम्ही कुठलीही तक्रार जी आहे ती केलेली नाही. तर आमच्याकडे सोनवणे नामक महिलेची कुठलीच तक्रार आलेली नाही. ज्या महिला आमच्याकडे आलेल्या आहेत त्यांची तक्रार जी रीतसर आहे ती पोलिसांकडे आम्ही देणार आहोत. मग जी महिला आमच्याकडे आलीच नाही ती महिला पत्रकारांना का अशा पद्धतीनं सांगत आहे? त्या महिलेचं म्हणणं आहे की याच्या आधी अण्णा मोरेंवर त्यांनी दबावापोटी जी आहे ती लैंगिक शोषणाची केस केलेली होती. मग कुणाचा दबाव होता? त्या महिलेने का ती केस केलेली होती? त्या महिलेला सुद्धा न्याय देण्यासाठी आता त्या तक्रारीच्या तळाशी मला जावं लागेल आणि सत्य समोर आणण्यासाठी त्याची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी जी आहे ती मी नाशिक पोलीस आयुक्त आणि एसपींकडे करणार आहे. आणि खरं सांगायचं तर याच्यामध्ये एखादी महिला जिचा काही संबंधच नाही, जे प्रकरण आम्हाला माहीतच नाही, अशा पद्धतीच्या महिला समोर आणून स्वतःचं पाप झाकण्याचं काम अण्णा मोरे का करतायत, हाही प्रश्न मला जो आहे तो मोरेंना विचारायचा आहे. आणि आमच्याकडे आलेल्या ज्या तक्रारी आहेत त्या वेगळ्या महिलांच्या आहेत. 3 तक्रारी आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत, काही ऑडिओ आमच्याकडे आलेले आहेत, काही व्हिडिओ आलेले आहेत आणि लवकरच या संदर्भामध्ये सविस्तर पत्रकार परिषद मी घेणार आहे.
निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा व्ही. करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ, मोबाईल नंबर 9699312840 तसेच 9850892892 तसेच 7020748596. आमचा पत्ता: पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, 422403. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.